Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया maggi pokoda, बटाटा भजी. हळद, ओवा, कोथिंबीर, मीठ, बेसन, तांदळाचं पीठ, तिखट, चाट मसाला. आता आपण गॅसवरती कढई ठेवूया. कढईमध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकलेलं होतं, त्यामध्ये आता आपण मॅगी टाकूया. पाणी गरम झालेलं आहे. मॅगी मसाला टाकूया. मॅगी आपल्याला ऐंशी टक्केच कुक करायची आहे, खूप नाही करायची. आणि आता आपण यामध्ये टाकूया शिमला मिरची आणि गाजराचे आपण बारीक छान तुकडे करून घेतलेले आहे ते टाकूया. आवडीप्रमाणे त्यावर मीठ टाकूया, हळद, ओवा टाकूया थोडा, धना जिरा पूड टाकूया थोडी, लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, चाट मसाला पण आपल्या आवडीनुसार टाकायचा. आणि आपलं तांदळाचं पीठ आहे ना ते दोन चमचे टाकायचं. पाच चमचे आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचंय.
कोथिंबीर पण आपल्या आवडीप्रमाणे टाकून घ्यायची आणि हे छान मस्तपैकी मिक्स करायचं. असा छान घट्टसर गोळा करून घ्यायचा. एका पातेल्यामध्ये आपण फ्रीजमधलं गार पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये आपण बटाट्यांचे बारीक बारीक गोल गोल स्लाइस करू आणि त्या त्या गार पाण्यामध्ये आपण टाकूया. हे बघा, असे बटाट्याचे काप करून ते गार पाण्यात आपण ठेवून टाकून ठेवले तर ते छान फुगतात. त्यामुळे मिरची भज्यांचे आता मिरच्या उभ्या कापून घेऊ आपण. बटाटे आडवे कापले आपण गोल गोल, आता मिरची आपण उभ्या कापून त्याचे काप करून घेऊ. काप पूर्ण झाल्याच्या नंतर मिरच्यांचं बी काढून झालेलं आहे, त्याला आता आपण सर्व बाजूंनी चाट मसाला लावूया. आतमध्ये सर्व बाजूंनी छान चाट मसाला भरून घ्यायचा. चाट मसाल्यामुळे मिरचीची चव खूप छान लागते, त्यामुळे चाट मसाला टाकायचा. आता एका भांड्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून त्यामध्ये ओवा, तीळ, कोथिंबीर. वरील माहिती सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, ती बघू. यात कुटलेला लसूण टाकू, यामुळे छान चव येते. आणि मिक्स करू. थोडं थोडं पाणी टाकत जाऊ आणि मिक्स करत जाऊ. हे बघा, असं छान प्रकारे आपलं मिक्स पीठ मिक्स झालेलं आहे. खूप छान असं फेटून घ्यायचं, त्यामुळे आपले भजी छान होतात. एका वाटीत आपण पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं बेसन पीठ टाकून बघायचं. पीठ बघा असं वर आलेलं आहे. वर आलं छान की समजायचं आपलं पीठ छान भिजवून झालेलं आहे. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. पीठ आपलं खूप छान छान फेटून झालेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण ते मॅगीचे गोळे करून घेतले होते गोल, ते तळायला घेऊ आपण. एक एक गोळा असं छानपैकी कमी गॅसवरती छान मस्त लाल कलर येईल तोपर्यंत तळून घ्यायचे.
छान मस्त लालसर तळून झालेले आहे आपले गाजरामुळे आणि आपण त्याच्यामध्ये टाकलेली सिमला मिरची, त्यामुळे कलर बघा किती छान आलेला आहे. ते आपण सगळे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भिजवलेल्या बेसन पिठामध्ये आपण हे अर्धा लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यात आपण मिरच्या चांगल्या मिक्स करून तेलात टाकूया आणि अशा प्रकारे मिरचीची भजी सगळी आपण करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान झालेल्या आहे आपल्या मिरच्या. आणि लिंबामुळे त्या अशा छान फुगलेल्या आहेत. चाट मसाल्यामुळे त्याला चवही खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही नक्की बनवून बघा. लाल तांबड्या मिरच्यांची भजी बघा किती छान झालेली आहेत आपली. छान खरपूस तळून घेऊ सगळ्या सर्व बाजूंनी आणि आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व मिरची तळून घ्यायची.
बटाट्याची भजी आपण आता करायला घेऊ. बटाटे आपण गार पाण्यात टाकलेले होते, ते काढून आता छान मस्त पिठात मिक्स करून तळायला घेऊया. एक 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 तेलात टाकूया. ही भजी छान कुरकुरीत आणि मस्त लागतात. एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा. अशा प्रकारे छान कमी गॅसवरती भाजून घ्यायचा. आतला बटाटा पण आपला कच्चा राहायला नको. बटाटे भजी आपली छानपैकी तळून झालेली आहे. आता ती आपण काढून घेऊया. गॅस बंद करूया.